Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
हे बघा, कोणत्याही पक्षात नितीन दादांनी बोलवलं त्याच्या मिटिंगला आम्ही काल गेलो, परवाच केला, परवाच्या दिवशी, हा परवाच्या दिवशी गेला, पण तिथं पैशाचा काही त्यांनी घोळ केला नाही. काय बचत गटासाठी
तेच नाही कळला.
महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी 1.5 लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प्रवेश करू, हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेला नाही. आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या 60-70 महिला होत्या आणि बाजूच्या होत्या कमी तर कमी 20 म्हणजे 80-90 महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय, चुकून झालं म्हणजे असं झालं. बाकीच्या बाया आता इथं यांच्या आमदाराच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी, त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पडलो. तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेल्या, चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं, विमलने सांगितलं 1.5 लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही, कार्यकर्त्यांच्या पण तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा. अजून मी सांगायला निघते ते उचित आहे, पण ते मला नाही भांडणं लावायची, आपल्याच झालं ना तेवढीच बस करा. हे आज पण सांगते आणि आज जोडून तुम्हाला विनंती करते का बस आम्ही केलं, झाली चुकी, ती चुकलं, परत असं चुकणार नाही. आणि
आम्ही नितीन दादाच्या पक्षामध्ये प्रवेश केला. नितीन दादा चांगला माणूस आहे, चांगलं त्याचं काम ते याच्यात नाही तरी आम्हाला चांगला वाटला माणूस आणि त्यांच्याच पक्षात आम्ही काम करणार आहोत, म्हणजे त्यालाच आम्ही हे करणार आहोत सहकार्य.
मी सुरेश केवारी, ताडवाडीचा ग्रामस्थ. परवाच्या दिवशी आम्ही ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता. नितीनदादा सावंत यांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला आणि प्रामाणिकपणे आम्ही त्यांचं काम करू आणि हेच आमचं विषय आहे. त्यांनी पण आमचं चांगलं काम केलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या नेहमी पाठीशी राहू सदैव आहे. एवढे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हो, साहजिकच आहे, जो आमच्या समाजाला कोणी येतो आणि कोणी उचलून घेतो. आमचा समाज हा भोळा बाबडा आहे, परंतु नितीनदादा सावंत हा एकमेव Karjat तालुक्याचा जाणकार उमेदवार आहे आणि आमचा समाजाला पूर्ण नितीनदादा सावंत याला पूर्णपणे पाठिंबा आहे. परंतु नितीनदादा कुठेतरी आमच्या समाजावरती अनेक वेळा प्रसंगाला धावून येत असताना नितीनदादा दादाचं कुठेतरी खच्चीकरण करण्यासाठी विरोधकाचं षडयंत्र आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.